हॅलो फ्रेंड्स, हाय. तर बघा, आमची सगळी फॅमिली आलेली आहे फिरायला. कुठे आहे, कुठे आहे बोललीस तू? माऊ कुठे आहे?
अरे छोटे माणूस.
तर बघ, ही माझी आई आहे, पप्पा आहेत, सासूबाई आहे, तनू आहे, मी आहे.
ए, ती बघ छोटी, ती बघ एक लाल.
मिस्टर घरी आहेत, आलेले नाही आहेत.
अजून एक तशी कलरची होती, ती गेली घरी.
ते जाणार आहेत बाहेर म्हणून आले नाही आहेत. तर ही मस्त झोपली आहे का? हा, कुठे आहे छोटी?
एक छोटीशी ती घरात गेली.
बघा, आम्ही पण असं का ग, आपण कुठल्या पण गार्डनला गेलो का आम्हाला माऊच दिसतात. हे बघा, तिथे ही झोपलेली आहे बघा. आणि एक तिकडे मांजर बसलेली आहे. दुसरी कुठे आहे? छोटी कुठे आहे?
अरे ती गेली घरात.
गेली घरात
काय कोंबडा ते बघ, ते बघ तिथे.
आहे. कोंबडी पण आहे का? हा, हे बघा, इथे घर आहे कोणाचं तरी. खूप आहे गार्डन मस्त ना. हे बघा, पूर्ण छान अशी लावलेले आहेत.
सॉरी यार, आता परत
<laughs> आई आली, घेतली का सगळं हे? <laughs> बाबली बोलते, ही मावशी आहे, मावशी आणि काका आहे बघा, स्वागत करतात. आणि दुसरे पण आहेत त्या साईडला आहेत बघा, तिथे उभे आहेत. <laughs> दुसरी मावशी आणि काका. चला, येते तू? येते? <laughs> चल ये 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 खेळायला ये. छोटी मुलगी येते माझ्या मागून.
काय
हे बघा, हे गार्डन आहे आणि खूप छान इथे क्रिकेट खेळतात मुलं इथे. आम्ही आलो होतो मगाशी, झाले तरी मला वाटतं अर्धा तास झाला असेल, पण आम्ही गप्पा मारत बसलो. आता म्हटलं जाता जाता जरा व्हिडिओ करूया, तुम्हाला दाखवूया.
आजी बंद.
कोण आहे? मस्त ना, कसे दात दाखवतोय बघा. हा कर, जा ना, तुझा नंबर कधी लागणार मग? तिथे उभी राहिलीस तर.
आपण एकदा सगळं मातीचं होतं ना, ते उभे राहा, मग नंबर लागेल.
<laughs> हा, आता हे बनवलं, हल्लीच बनवलं हे सगळं मातीचंच होतंय.
कुठे आहे कसं
ते काय तो तोडलेलाच आहे ते.
तुला झोपाळा पाहिजे.
बसले ना
हा, तिथे नंबराला उभी राहा.
बसतो वरून खाली. तर आरोहीला आम्ही कधी आलो तर तिला झोकावरती बसायचं असतं आणि झोका एक तोडून ठेवलेला आहे इकडे आणि दुसरा एक मुलगी बसली आहे. तर आरोही आपली वाट बघते बघा, ते उभी राहून. ते बसण्यासाठी आहे. आई इकडे, आई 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 आई, ए तनू, हे बघा तोफा आहेत बघा. कुठे फिरते? तोफा आहेत बघा. खूप मस्त गार्डन आहे, लहान मुलं खेळतायत. जिम साठी आहे तिकडे बघा. संध्याकाळची माणसं, सकाळची माणसं इथे जिमला येतात व्यायाम करण्यासाठी. छान असं. परत भेटली तुम्हाला, परत भेटली. छोटी मुलगी फिरते.
हॅलो, कुठे आहे तुम्ही? तुला नाही विचारलं रे.
कुठे फिरते तू? बघा छोटी मुलगी फिरते एकटीच.
इकडे मंदिर आहे, आरती चालू आहे मंदिरामध्ये. पण मुलं आमची खेळत आहेत तिकडे. खूप मस्त गार्डन आहे बघा. नक्की जर तुम्ही ठाण्यामध्ये <clears throat> येत असाल किंवा आला असाल तर नक्की भेट द्या आपल्या विसर्जन घाट इथे. खूप मस्त गार्डन आहे बघा. ह्या साईडला पण तोफा आहेत, 3-3 तोफा आहेत. ह्या साईडला पण 3 तोफा आहेत, त्या साईडला पण 3 तोफा आहेत बघा. एकूण 6 तोफा आहेत. पिंपळाचं झाड आहे, <laughs> फणसाचं झाड आहे बघा, फणसाचं झाड आहे. पूर्ण गावाला आल्यासारखं वाटतंय मस्त असं छान. आणि छान अशी छोटी छोटी झाडं लावलेली आहेत, शोची झाडं आहेत बघा छान अशी लावलेली. छान डस्टबिन वगैरे ठेवलेले आहेत, स्वच्छता वगैरे आहे इथे. कारण इथे शनी मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे इथे, त्यामुळे मस्त इथे गार्डन पण आहे मुलांना खेळण्यासाठी छान आणि फिरण्यासाठी पण मस्त आहे वॉकिंगसाठी. आरोहीला झोका भेटलेला आहे. तर तनू माझी म्हणजे मोठी मुलगी लहान होती तेव्हा मी रोज 5:30 वाजता, सकाळी 5:30 वाजता फेऱ्या मारायला यायचो इथे. आता हे गार्डन जरा सुधारलं, पण पहिलं वाळू वगैरे सगळी होती आणि असं पहिलं गार्डन होतं, पूर्ण खाली वाळू होती आणि वरती ते सगळं होते. तर 5:30 वाजता सकाळी यायचो आम्ही इथे व्यायाम करण्यासाठी, मी आणि माझ्या चाळीतल्या सगळ्या मैत्रिणी, काही मैत्रिणी तर असे. आणि नंतर मग जाऊन डबा करायचा आणि मग नंतर बाकीची कामं सगळी. कारण ती मला कुठेच जायला द्यायची नाही उठली तर. मग मी इकडे येते तोपर्यंत मिस्टर असायचे घरी तिच्याजवळ लक्ष द्यायला. पण आता खरंच शक्य होत नाही व्यायाम वगैरे, खरंच शक्य होत नाही. कारण सकाळची बायकांची घाई असते, तुम्हाला तर माहितीच आहे. डबा द्या, शाळेत पोचवा, आणा, हेच सगळं चालू असतं. त्याच्यामध्ये होतो थोडा येण्या जाण्याचा असा व्यायाम. आणि नंतर मग संध्याकाळची सासूबाईला घेऊन आम्ही फेरफटाका मारायला असं आम्ही येत असतो. त्या निमित्ताने थोडा व्यायाम होतो. खूप मस्त आहे ना, एकदम ग्रीन ग्रीन असतं सगळीकडे आणि मस्त गावाला आल्यासारखं वाटतंय. मस्त. तिथे मंदिर आहे बघा, मंदिरामध्ये चालू आहे, प्रार्थना करतायत. मुलं खेळतायत वाळूमध्ये बघा. छान असा गेट आहे. आज खूप लेट झालाय तर मुलं नाही आहेत. उद्या संडे आहे तर उद्या खूप गर्दी असणार आहे इथे. तर या मुलींना माझ्या झोका मिळालेला आहे बघा, दोघीच आहेत आणि बाकीचे सगळे तिकडे मातीत खेळतायत मुलं. मिळाला का नंबर, आला का तुमचा? <laughs> ताणू ना बबली नको, ती करेल, ती करेल एकटी.
अरे तनु, चला आता.
हो हो. तर हे माझे पप्पा आहेत आणि ही सासूबाई आहे, ही माझी मम्मी आहे, ही मम्मी आहे माझी आणि ही मुलं. तर आज आम्ही गार्डनमध्ये फिरायला आलेलो आहोत. <laughs> माझी सासूबाई बोलते व्हिडिओ सुरू झाला. खरंच आम्ही असं जातो कुठे नाही कुठे व्हिडिओ करत असतो. तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो. Okay, bye.